लोकांना जे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या मनात असा विषय असेल की अचानक हा कार्यक्रम का ठेवला, या कार्यक्रमाचा उद्देश काय? कारण आपण आतापर्यंत प्रत्येक गावागावात कार्यक्रम पाहिलेले आहेत. दरवर्षी आपण वाल्मिक जयंती, एकलव्य जयंती किंवा अन्य आपल्या ढिवर समाजाचे कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये सगळ्यांच्या सहकार्याने आपण घेत आहोत आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एकत्र येऊन गाव स्तरावर एकजूट आपण दरवर्षी करत असतो. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय महेंद्रजी दिगोरे सर उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यावं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सन्माननीय महेंद्रजी दिगोरे यांचे स्वागत राकेश कोल्हे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ठीक आहे, एवढ्या याच्यात राहू दे. ते बॅनर पेटला नाही होते.
तर AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITI BHANDARA हा जो शब्द आपल्या कानावर पडत आहे हा आम्हाला पण माहीत नव्हता. मागच्या वर्षी अचानक सन्माननीय नागपुरे साहेब यांनी मला या ग्रुपमध्ये जोडलं आणि ग्रुपमध्ये जोडल्याबरोबर त्यांना मी मेसेज केला की सर, आम्ही पहिल्यांदाच नव्याने शब्द ऐकत आहोत, याचा विषय मला थोडासा समजून घ्यायचा आहे. तर सन्माननीय महेंद्र दिगोरे यांनी लगेच मला फोन केला आणि त्यांनी मला याबाबत थोडीशी माहिती दिली आणि सर, तुमच्या काही शंका काही प्रश्न असतील तर आपण एक दिवस बसू आणि याबाबत आपण सविस्तर माहिती देऊ. त्यानंतर 5-7 लोक आम्ही अर्जुनीला, आमच्यामध्ये सन्माननीय शेंडे सर होते, वंतरे सर होते आणि नागपुरे साहेब होते, महेंद्र दिगोरे होते, काही खामखुऱ्याचे, इटखेडा जानवेचे लोक होते, कोरंबीचे होते. त्यांनी मला या AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITIबद्दल बरीच माहिती सांगितली आणि त्याचे पुरावे पण मला दाखवले.
त्यावेळेस मला असं वाटलं की आम्ही सुशिक्षित असूनही अज्ञानी आहोत, कारण हा जो इतिहास आहे हा एवढे वर्ष 20-24 वर्ष आपण नोकरी करूनही आपल्यापर्यंत पोहोचला नाही तर तो आमच्या तळागाळात पोहोचूच शकत नाही. आणि म्हणून मग मला असं वाटलं की आपण फुल नाही फुलाची पाकळी कुठेतरी आपण काम केलं पाहिजे आणि या चळवळीशी जुळलं पाहिजे, आपण प्रामाणिक प्रयत्न केलं पाहिजे. तेव्हापासून आम्ही भंडाऱ्याला 2 कार्यक्रम झाले, ते दोन्ही कार्यक्रम अटेंड केले. पहिला जो कार्यक्रम झाला होता तेव्हा त्या कार्यक्रमाला आम्ही फक्त अर्जुनीहून 4-5 लोक गेलो होतो. तेव्हाही बराचसा सन्माननीय मनोज भाऊ केवट यांनी बरीचशी माहिती आम्हाला सांगितली आणि तेव्हा अधिक आमच्या ज्ञानामध्ये भर पडली. त्यानंतर मागच्या महिन्यात 12 मेला या AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITI Bhandara गोंदियाचं महाअधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये दोनही जिल्ह्यातून आपल्या अर्जुनीतून 51 लोक गेले होते. ती आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट होती, कारण आपल्या तालुक्यात हा विषय न पोहोचता आपलं संघटन नसून सुद्धा आपल्या तालुक्यातील 51 लोक जर 12 मेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत असतील तर आपल्या तालुक्यातले लोक हे खरंच चळवळीतले लोक आहेत, समाज संघटन त्यांना माहीत आहे आणि मच्छीमार सोसायटीच्या माध्यमातून ते लोक बऱ्याच वेळा एकत्र आलेले आहेत हे सिद्ध होते. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं, आम्ही या कार्यक्रमाच्या 8 दिवसाच्या अगोदर सन्माननीय वलथरे साहेब आणि सन्माननीय रघुनाथ भाऊ मेश्राम यांच्या सोसायटीमध्ये गेल्यावर आम्हाला असा अनुभव आला, म्हणजे
मला वैयक्तिक तरी असा अनुभव आला की हे जे रघुनाथ मेश्राम सारखे साहेब आहेत की जे सोसायटीमध्ये काम करत आहेत, पण आज त्यांच्याकडे जो ज्ञान आहे तो मला वाटते इथं जे शिकलेले लोक आहेत किंवा त्या मच्छीमार सोसायट्यामध्ये काम करणारे लोक आहेत तेवढा ज्ञान बाकीच्यांकडे नसेल. तर हा जो ज्ञान त्यांनी मिळवला हा प्रामाणिक प्रयत्नातून मिळवला, त्यांच्या अनुभवातून मिळवला आणि नवीन नवीन गोष्टी शिकण्याच्या कल्पनेतून त्यांना ते ज्ञान मिळालेले आहे. तर आपल्या तालुक्यात असे बरेच लोक आहेत की ज्यांच्याकडे कौशल्य आहे, ज्ञान आहे, समाज संघटन कौशल्यामध्ये त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. या ठिकाणी पुन्हा यशवंत दिगोरे जे मागं तालुका अध्यक्ष होते त्यांनी सुद्धा बरंचसं काम या तालुक्यात केलेलं आहे. त्यांना पण मी फोन केला होता आणि कार्यक्रमाला या असं आवर्जून सांगितलं होतं, ते सुद्धा मागं पुढे या कार्यक्रमाला येऊ शकतात.
तर असा आपला या अर्जुनी मोरचा इतिहास चांगला आहे आणि हा विषय आपल्याला सविस्तर आपले पाहुणे सांगणारच आहे. तो उद्देश हाच आहे की हा जो आरक्षण होता 1936 पासून ते 1950 पर्यंत आपला समाज हा अनुसूचित जाती म्हणजे SC मध्ये होता आणि 10 ऑगस्ट 1950 ला आपला जो संपूर्ण भंडारा जिल्ह्यातला जो ढिवर समाज आहे
हा अचानक वंचित करण्यात आला. तो का झाला ते सविस्तर माहिती या ठिकाणी सांगणार आहे. तर यासाठीच या समितीचं गठन झालं आणि ही समिती 3 वर्षापासून सतत प्रामाणिकपणे काम करत आहे. आपल्या तालुक्यात मच्छीमार सोसायटी आहेत आणि मच्छीमार सोसायट्यातील सर्व संचालक बॉडी आपापल्या लेवलवर चांगलं काम करत आहे. त्या सोसायट्यांसोबत बरेचसे समाज बांधव जुळलेले आहेत आणि म्हणून ही अर्जुनी मोरगाव तालुक्यातील चळवळ व्यापक प्रमाणात समोर जाऊ शकते असा मला विश्वास आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक गावात आपल्या समाजात शिकलेले तरुण आहेत, कोणी 12वी झाली असतील, कोणी BA झाली असतील, कोणी BSc झाली असतील, MA झाली असतील, असेही तरुण मुलं आपल्याला या चळवळीत जोडायचे आहेत की जेणेकरून त्यांना हा विषय लवकर समजेल आणि ते आपल्या गाव स्तरावर किंवा 4-5 गावं मिळून आपलं एक चांगलं संघटन विकसित करू शकतात आणि लोकांना विषय पटवून देऊ शकतात. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला 2-3च महिला आहेत, मंचावर 2 महिला आहेत. पुरुषांच्या मानाने महिलांची संख्या कमी आहे. कोणतीही चळवळ महिलांशिवाय तडीस जात नाही आणि म्हणून महिलांचं सुद्धा योगदान या चळवळीत आपल्या अर्जुनी तालुक्यात कसं वाढवता येईल यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायचे आहे. त्याचप्रमाणे आम्ही असा विषय ठेवला होता आपल्या अर्जुनी तालुक्यात की प्रत्येक गावात 30 ते 40% आपली लोकसंख्या आहे, पण आजही कोणत्याच गावच्या कोणत्याच माणसाला म्हणजे आपल्या समाज बांधवाला आपल्या गावात एकूण किती पुरुष आहेत, किती स्त्री आहेत आणि
एकूण लोकसंख्या किती आहे ते माहीत नाही. त्याचप्रमाणे आपल्या गावात एकूण आपल्या समाजाचे वोटर किती आहेत ते सुद्धा आपल्याला माहीत नाही. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की आपल्या अर्जुनी मोर तालुक्यात एकूण लोकसंख्या किती आहे, एकूण वोटर संख्या किती आहे किंवा शिकलेल्या तरुणांची संख्या किती आहे हे आपल्याला सर्वेच्या माध्यमातून किंवा तुमच्या सहकार्यातून आपल्याला ॲक्च्युअली आकडा काढता येते. या ठिकाणी सन्माननीय अशोकजी शेंडे आजच्या कार्यक्रमाचे नियोजित पाहुणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावं. या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय अशोकजी शेंडे, उपाध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत सन्माननीय श्यामरावजी कोल्हे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो. तर अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून माहिती होणारच आहेत. तर हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश हाच होता की जसं भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत आणि त्या समितीच्या माध्यमातून हे अखिल ढिवर समाज विकास समितीचं कार्य पुढे जात आहे. आमचा असा मानस आहे की एक वर्षात कमीत कमी आपल्या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये या समितीचं काम आणि हा इतिहास पोहोचला पाहिजे अशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले सर्व मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, प्रत्येक गावातून आलेले समाज बांधव, त्याचप्रमाणे माझ्या विनंतीला मान देऊन आमच्या ब्रह्मपुरीतून आलेले संपूर्ण माझा मित्रपरिवार, त्याचप्रमाणे सडक अर्जुनीतून तालुक्यातून आलेले आमचे धनलालजी शेंडे, त्याचप्रमाणे सर्व या ठिकाणी उपस्थित समाज बांधव, या सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.